नमस्कार, आप सभी देख रहे हैं India T V nine news, सच के साथ.
दुचाकीवरून जाताना समोर बसलेल्या मुलाने अचानक ब्रेक दाबल्याने अपघात, दोघे जखमी. कर्नाटकातील मरगूर गावाकडे दुचाकीवरून ट्रिपल सीट निघालेल्यांपैकी समोर बसलेल्या लहान मुलाने अचानक ब्रेक दाबल्याने रोडवर पडून दोघे जखमी झाले. पावणे चार वाजण्याच्या सुमारास नांदणी पुलाजवळ ही घटना घडली. जखमी दोघांना येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. अनस अल्लाबक्ष जातगार वय सहा, गुलाबी सैपन जातगार वय अठ्ठावन्न, राहणार मरगूर, तालुका चडचण, जिल्हा विजापूर, राज्य कर्नाटक असे जखमी दोघांची नावे आहेत. यातील जखमी सोलापुरातून I T I चौक येथून मरगूर गावाकडे दुचाकीवरून ट्रिपल सीट निघाले होते. समोर सहा वर्षाचा अनस बसला होता. अचानक त्याच्याकडून ब्रेक दाबले गेल्याने दुचाकीवरून सर्वजण रोडवर पडले. यात अनसाच्या तोंडाला खरचटले. गुलाबी यांना सर्वांग जखम झाली. नातेवाईक महबूब जातगार यांनी त्यांना सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे.